हॅलो. काय सांगू संताचे उपकार, काय सांगू आता संताचे उपकार, काय सांगू आता संताचे उपकार, काय सांगू आता संताचे उपकार.
काय सांगू आता संताचे उपकार, काय सांगू आता संताचे उपकार.
काय सांगू आता संताचे उपकार, काय सांगू आता संताचे उपकार. मज निरंतर जागविती, मज निरंतर,
जागविती.
मज निरंतर जागविती, मज निरंतर जागविती. काय सांगू आता संताचे उपकार, काय सांगू आता संताचे उपकार.
काय सांगू आता संताचे उपकार, काय सांगू आता संताचे उपकार.
काय सांगू
आता संताचे उपकार, काय सांगू आता काय सांगू आता संताचे उपकार, काय सांगू आता संताचे उपकार. काय घ्यावी त्यासी,
काय घ्यावे त्यासी व्हावे उतराई, काय घ्यावे त्यासी व्हावे उतराई. काय घ्यावे त्यासी व्हावे उतराई, काय घ्यावे त्यासी व्हावे उतराई, काय घ्यावे त्यासी व्हावे उतराई, काय
घ्यावे त्यासी व्हावे उतराई.
ठेवी तो पायी जीव हा थोडा, ठेवी तो पायी जीव थोडा. काय सांगू आता संताचे उपकार, काय सांगू आता संताचे उपकार, काय सांगू संताचे उपकार, काय सांगू आता संताचे उपकार.
आता
सहज बोलणे हित उपदेश, सहज बोलणे
हित उपदेश,
सहज बोलणे हित उपदेश, करुणी साह्यास
अरे वय ओ बटना घुमा कोणा करू बायकोन जाईल बरोबर फेल राहिलो.
विठ्ठल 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 विठ्ठल
श्री ज्ञानदेव तुकाराम माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. श्री समर्थ सद्गुरु गजानन महाराज की जय. सद्गुरुदेव महाराज की जय.
विठ्ठल
श्री विठ्ठल, श्री विठ्ठल. काय सांगू आता संतांचे उपकार, मज निरंतर जागविती. काय द्यावे त्यासी व्हावे उतराई, ठेवितो हा पायी जीव थोडा. सहज बोलणे हित उपदेश, करुणी सायास शिकविती. तुका म्हणे वत्स धेनुवेचे चित्ती, तैसे मज येती सांभाळीत. काय द्यावे त्यासी व्हावे उतराई, ठेवितो हा पायी जीव थोडा. योऽन्तः प्रविश्य मम वाचमिमां प्रसुप्तां सञ्जीवयत्यखिलशक्तिधरस्वधाम्ना. अन्यांश्च हस्तचरणश्रवणत्वगादीन् प्राणान् नमो भगवते पुरुषाय तुभ्यम्. सम्पाद्य ज्ञानं च विधाय भक्तिं विलोकितो येन समाधिराजः. वैराग्यवन्तं सुविचारयुक्तं नमामि योगं शिरसा गुरुं तम्. महायोगपीठे तटे भीमरथ्यां वरं पुंडरीकाय दातुं मुनीन्द्रैः समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिङ्गं भजे पांडुरंगं. पांडुरंगा करू प्रथम नमन. करू प्रथम नमन. पांडुरंगा करू प्रथम नमन. दुसरे चरण संताचिया, चरण संताचिया. त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू. त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू.
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू.
बाबाजी सद्गुरु दास तुका. लावण्य जीवोद्धरार्थावतारं कलङ्काङ्क तेजोधिकामोदिवक्रं कलानीशमादापनोदारदक्षं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवम्.
ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा.
ओम ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा.
जयांचे केलिया स्मरण, होय सकळ विद्यांचे अधिकरण, तेची वंदू श्री चरण श्री गुरूंचे, ते नमस्कारुनी आता. मस्तक माझा पायावरी या वारकरी संतांच्या, मस्तक माझा पायावरी या टाळकरी संतांच्या, मस्तक माझा पायावरी या गावकरी संतांच्या. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. काय सांगू आता संताचे उपकार, मज निरंतर जागविती. काय द्यावे त्यासी व्हावे उतराई, ठेवितो हा पायी जीव थोडा. सहज बोलणे हितोपदेश, करुणी सायास शिकविती. तुका म्हणे वत्स धेनुवेच्या चित्ती, तैसे मज येती सांभाळीत. काय द्यावे त्यासी व्हावे उतराई, ठेवितो हा पायी जीव थोडा. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी संप्राप्त स्थळी कीर्तन रूपी सेवेकरिता निवडलेला अभंग जगदवंदनीय विश्वमान्य वारकरी संप्रदायाच्या कळसस्थानी झळकणारे तुमचे गुरु, आमचे गुरु, छत्रपती शिवाजी महाराजांचे गुरु, जगद्गुरु तुकोबारायचा हा अभंग कीर्तन सेवेकरता निवडलेला आहे.
बेसच पाहिजे.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. या अभंगामध्ये प्रवेश करण्याआधी वक्त्याचे कर्तव्य असते की थोडा परिहार. तो परिहार तो असा, श्री संत गजानन महाराज शेगावीचे, श्री संत गजानन महाराज शेगावीचे. शेगावला तर प्रगट दिवस साजराच होते, पण आपल्या या माणिकवाडा ग्रामामध्ये पण श्री संत गजानन बाबाचा प्रगट दिवस साजरा होत आहे आणि उत्साहाने साजरा होत आहे. श्री संत गजानन महाराज मंदिर शेगावला.